सगळ्या पत्रकारांचं मी स्वागत करतो सगळ्यांचं धन्यवाद व्यक्त करतो की आपण सगळे इलेक्ट्रॉनिक असेल प्रिंट असेल मोठ्या प्रमाणामध्ये सगळ्याचे सगळे मीडिया हाऊसेस मराठी असेल हिंदी असेल इंग्लिश असेल सगळे इथे उपस्थित झालेत त्याबद्दल आपल्या सगळ्यांचं धन्यवाद आप धन्यवाद आज आपण ही प्रेस कॉन्फरन्स जी घेतोय ती माननीय मुख्यमंत्री एकनाथी शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली अजून एक दौरा जसा आता जनसंवाद दौरा सुरू आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत या जनसंवाद दौऱ्याच्या माध्यमाने पन्नास विधानसभा उत्तर महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र आणि मुंबई या तिन्ही रिजनमध्ये पन्नास विधानसभा आम्ही कव्हर केल्या पन्नास विधानसभेमध्ये प्रत्येक विधानसभेमध्ये जाऊन पदाधिकारी असतील तिकडचे कार्यकर्ते असतील शिवसैनिक असतील यांच्याशी थेट भेटी त्यांच्याशी संवाद कशाप्रकारे तिथे काम चालू आहे ह्याच्यासाठी हा जनसंवाद यात्रा सुरू आहे पुढेही ती सुरू राहील आता माननीय मुख्यमंत्री एकनाथी शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली अजून एक दौरा जो आहे हा आम्ही सुरू करतोय त्याची आज घोषणा करण्यासाठी आपल्या सगळ्यांना इथे बोलवलेलं आहे गेल्या दोन अडीच वर्षामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथी शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली सरकारच्या माध्यमाने जी काही कामं या महाराष्ट्रामध्ये झाली ही सर्व कामं जी आहेत ती लोकांपर्यंत गेली पाहिजे त्यांच्यापर्यंत पोचली पाहिजे आणि त्याचबरोबर संघटनात्मक ताकद कशा प्रकारे वाढेल याच्यासाठी हा दौरा आम्ही करतोय या दौऱ्याचे दौराचं नाव जे आहे त्या दौऱ्याचं नाव आहे शिवसेना महाविजय संवाद या बॅनरखाली आम्ही हा दौरा करतोय या दौऱ्यामध्ये तीन व्हर्टिकल्स असणार आहेत एक जे आहे हे युवासेनेचे आमचे कार्याध्यक्ष पूर्वेजी सरनाईक यांच्या अंतर्गत युवासेनेला मार्गदर्शन युवकांशी थेट भेटी त्यांना या विधानसभेच्या निमित्ताने कशा प्रकारे कामं चालू आहेत ह्याचा पूर्ण आढावा हा युवासेना प्र्याध्यक्ष पूर्वेशजी सरनाईक घेतील त्याचबरोबर महिला आघाडी या महिला आघाडीच्या वतीने मीनाताई कांबळी इथे बसलेले आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली हा महिलांचा दौरा सुरू होईल आम्ही महिलांना जे आहे आमचे नेते आहेत उपनेते आहेत त्यांना वेगवेगळे रिजन्स विभागून दिलेले आहेत कोकण असेल उत्तर महाराष्ट्र असेल मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ पश्चिम महाराष्ट्र असे विविध विभाग हे विभागून आम्ही आमच्या नेत्यांना उपनेत्यांना दिलेले आहे की त्यांनी हा दौरा करत असताना प्रत्येक नेत्या उपनेत्यांनी दिवसाला एक विधानसभा करावी आणि त्या एका विधानसभेमध्ये पाच ठिकाणी जाऊन गाठीभेठी घेतल्या पाहिजे मेळावे घेतले पाहिजे जे आपल्या लाडकी बहीण आहेत लाडकी बहीण योजना आपल्या सगळ्यांना माहिती आहे की कशाप्रकारे या महाराष्ट्रामध्ये राबवली गेली आजपर्यंत एक कोटी साठ लाख महिलांच्या अकाउंटमध्ये निधी जो आहे हा पोचलेला आहे आणि मला वाटतं आता एंड ऑफ सप्टेंबरपर्यंत अडीच कोटीचा आकडा हा पूर्ण होईल एकोणतीस सप्टेंबरला आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सगळ्यांच्या अकाउंटमध्ये तिसरा हप्ता देखील जाणार आहे तर या सगळ्यांच्या पार्श्वभूमीवरती लाडकी बहीण योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लेख लाडकी योजना त्याचबरोबर मुलींना जे मोफत उच्च शिक्षण देण्याचा निर्णय सरकारच्या माध्यमाने घेतला अन्नपूर्णा योजना ह्या सर्व योजना ज्या आहेत या सर्व योजना कशा प्रकारे खालपर्यंत गेल्यात त्याचा देखील आढावा आमची महिला आघाडी घेणार आहे तर त्याचं काम जे आहे हे मीनाताई कांबळी करणार आहे त्याचबरोबर सोशल मीडिया सोशल, जी तेंचा सोशल मीडिया आमचे राहुलजी कणाल आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली पूर्ण महाराष्ट्रभर एक सोशल मीडियाचा दौरा असणार आहे म्हणजे प्रत्येक घटक जो आहे शिवसेनेचा युवासेना असेल महिला आघाडी असेल सोशल मीडिया असेल हा पूर्ण महाराष्ट्राचा दौरा विविध भागांमध्ये म्हणजे एका रिजनमधून मीनाताईंचा दौरा सुरू होईल एका रिजनमधून कार्याध्यक्ष युवासेनेचे जे आहेत पूर्वेजी त्यांचा दौरा होईल एका विभागातून राहुलजी कणाल यांचा दौरा सुरू होईल म्हणजे सर्व व्यापी जे आहे प्रत्येक घटकाला टच कसं होईल याच्यासाठी हा राज्यव्यापी दौरा आम्ही उद्यापासून सुरू करतोय हा पाच दिवसाचा दौरा असणार आहे फर्स्ट फेजमध्ये जसं आपण जनसंवाद यात्रा वेगवेगळ्या वेग फेजेसमध्ये केली पहिली पश्चिम उत्तर महाराष्ट्र नंतर पश्चिम महाराष्ट्र नंतर आता मुंबई आता परवापासून पालघर भिवंडी हा जनसंवाद यात्रा होणार आहे त्याच्यानंतर पुढे विदर्भ आहे कोकण आहे मराठवाडा आहे हा देखील जनसंवाद यात्रा पुढे जाणार आहे तर प्रत्येक कार्यकर्त्याला चार चारख्यासाठी संघटना कशा प्रकारे काम करते ग्राउंड लेवलला चांगल्या प्रकारे शिवसेनेचं चा काम मान्य मुख्यमंत्री मोदयांचं काम पोहोचवण्यासाठी हा दौरा जो आहे हा आम्ही आयोजित केलेला आहे